एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट झाली होती आणि तेव्हा त्यांनी आग्रह धरला होता की आपण आंबा बागायतदारांबरोबर ज्या काही आव्हानं आमच्यासमोर आहेत, जे काही संकटं आमच्यासमोर आहेत निसर्गामुळे, त्या बाबतीमध्ये देवगडमध्ये येऊन आपण एक बैठक घ्यावं. तसंच काल काय परवा मला असं वाटतं एक छोटासा एक मोर्चा पण निघाला, जो मला काल परवा पेपरामध्ये वाचण्यात आला, जेणेकरून आंबा बागायतदारांनी, शेतकऱ्यांनी आपल्या प्रश्न सरकारच्या समोर, सरकारचं लक्ष जावं यासाठी ते तो मोर्चा काढला. आणि म्हणूनच आजच्या आजच्या मीटिंगचं महत्त्व, किंबहुना आज अधिवेशन सुरू आहे आणि याच्या अगोदर आमदार असताना आपण असंख्य अशा बैठका घेतल्या, पण त्या बैठकांमध्ये आणि आजच्या बैठकांमध्ये फरक एवढाच आहे की तेव्हा आपण आमदार म्हणून तुम्ही माझ्यासमोर हे सगळे विषय मांडायचा आणि मग मी संबंधित मंत्र्याकडे तुमचे सगळे विषय मांडायचो किंवा अधिवेशनामध्ये तुमचे सगळे विषय आमदार म्हणून तिथे मांडायचो. पण आता आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे तुमचा आमदार मंत्री झालेला आहे आणि म्हणूनच माझ्याकडे असलेले जे अधिकार आहेत, ज्या मंत्रिमंडळामध्ये मी कृषी मंत्र्यांबरोबर खांद्याला खांदा लावून बसतो, ज्या मंत्रिमंडळामध्ये मी थेट मुख्यमंत्र्यांकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आपल्या सगळ्यांचे म्हणणं मांडू शकतो आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मुद्दे, प्रश्न समजून घेण्यासाठी, जेणेकरून मांडत असताना खऱ्या अर्थाने आपल्या अडचणी काय आहेत हे मला विषय कळले पाहिजेत आणि म्हणूनच मी आज बैठक आयोजित करण्यास सांगितली. दोन आठवड्या अगोदरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जेव्हा कार्यक्रमामध्ये वेदर स्टेशनचा मुद्दा उल्लेख झाला तर मी लगेच गोगटे साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अर्धा तास अगोदरच फोन केला आणि विचारलं की साहेब, आपल्या इकडच्या वेदर स्टेशनचे काही मुद्दे आहेत का, आणि मग त्यांनी त्यानुसार मला माहिती दिली. आता हे सगळे मुद्दे आपण आमच्या समोर मांडलेले, माझ्यासमोर मांडलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कृषी अधीक्षक मॅडम आहेत, जिल्ह्यातल्या पूर्ण कृषी डिपार्टमेंटची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्यांनीही माझ्याबरोबर हे सगळे मुद्दे लिहून घेतलेले आहेत. आणि आता हे सगळे मुद्दे आपल्याकडून ऐकून घेतल्यानंतर दोन विषय मी प्रामुख्याने ह्याच्यावर काम करणार आहे. तो एक म्हणजे येणाऱ्या आठवड्या दहा दिवसामध्ये मॅडम आपण ह्याचा बैठकीचा पुढचा टप्पा म्हणून या सगळ्या विमा कंपन्यांच्या बरोबर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण माझी बैठक आयोजित करावी, जेणेकरून हे सगळे जे विषय आहेत, जे आपण जे जे विषय मला सांगितले, आता निकष लावत असताना नुसतं विमा कोणाकडून विमा विमाचा कवच कोणाला द्यावं ह्यासाठी तुम्ही निकष लावता किंवा त्याला खऱ्या अर्थाने तुम्हाला मदत करायची आहे. मी नेहमी मंत्रिमंडळामध्ये मग बांधकाम मंत्री असो, कृषी मंत्री असो किंवा एक दोन वेळा जेव्हा बोलण्याची मला संधी मिळाली तेव्हा मी नेहमी सांगतो की आमच्या कोकणाकडे तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. उदाहरण जेव्हा बांधकाम खात्याअंतर्गत चर्चा होत असताना रस्त्यांच्यावरती निधी खर्च करण्याची जेव्हा विषय आला तो मी आवर्जून तिथे उल्लेख केला की निधी सोडत असताना तुम्ही कोकणासाठी वेगळा निकष लावा, कारण का वर्षभरामध्ये रस्ते बनवण्यासाठी आमच्याकडे दोन ते तीनच महिने भेटतात, बारा महिने मिळत नाहीत. आणि ते पण वर्षाच्या सुरुवातीच्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही प्राधान्य क्रमातून अगर आमच्याला पैसे दिले नाही तर मग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत, किंबहुना गेल्या वर्षी तर नोव्हेंबरच्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस पडत होता. मग तुम्ही हजार कोटी पण कोकणाला दिलं, हजार कोटी पण सिंधुदुर्गाला दिलं तर आम्ही पैसे करू खर्च करू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या कोकणामध्ये असते. आणि म्हणून आमच्या मराठवाड्यामध्ये, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आमच्या विदर्भामधली परिस्थिती वेगळी आहे, भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, निसर्गाची परिस्थिती वेगळी आहे, कोकणाची वेगळी आहे. आणि म्हणून कृषी क्षेत्रामध्ये पण कृषी क्षेत्रा डिपार्टमेंटकडून पण जेव्हा मी कृषी मंत्री आमचे कोकाटे जी आहेत त्यांच्याशी पण बोलत असताना मी हाच विषय बोललो की साहेब आंबा असेल, काजू असेल, जेवढे काय फळपीक आमच्या कोकणामध्ये येतात त्यांच्याकडे जेव्हा तुम्ही मदत देत असताना आमचे निकष वेगळे आहेत. तेच आता तुमच्या सगळ्यांच्या तोंडी पण तेच आलेलं आहे. म्हणजे साधारण जसं मुंडेजीने उल्लेख केला पंधरा मे ते एकतीस मे, बघा पंधरा दिवसामध्ये किती फरक पडू शकतो. आता निकष आहे पंधरा मे पर्यंत, पण ह्या वर्षी तर पाऊस पंधरा ते एकतीस मे मध्ये सुरू झालेला होता. आणि पाऊस तुझा साधा पाऊस येत नाही, दोन ते अडीच हजार मिलीमीटर पाऊस आपल्या कोकणामध्ये दरवर्षी पडतो. आणि ह्या वर्षी पंधरा ते पंचवीस मे मध्ये नुसता त्या दहा दिवसाच्या ज्या सुरुवातीच्या पावसाळ्यामध्ये फक्त सावंतवाडी तालुक्यामध्ये दोनशे वीस साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर पाऊस हा फक्त सावंतवाडी तालुक्यामध्ये पडलेला आहे. विचार साडेपाचशे ते पाचशे मिलीमीटर म्हणजे एवढा पावसाळ्याचा प्रभाव आहे. आणि म्हणूनच मॅडम असो, पवारजी असो, आम्ही सगळेजण सरकारचे प्रतिनिधी म्हणून रिपोर्ट तयार करत असताना ह्या सगळ्या निकषाला नजरेसमोर ठेवूनच आपण त्या त्या संबंधित लोकांशी बोलू आणि मदत जास्त जास्त आपल्या शेतकऱ्यांसाठी, आंबा बागायतदारांसाठी कशी मिळू शकतो या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकू. शेवटी आता आश्वासनं आणि नुसतं तुम्हाला मी हे करून येऊन ते करून घेईन असा सगळे तो काळ गेला. आता करून घेऊन तुमच्यापर्यंत आणण्याची जबाबदारी ही आता माझी आहे, एवढं समजून घ्या. शेवटी आता ह्या कारकिर्दीमध्ये आपली अगर परिस्थिती आपण आंबा बागायतदारांसंदर्भात आव्हाने तर बघा.